दोन आठवड्यानंतर नाशिकमध्ये पावसाचं आगमन झालंय. बाजारपेठेमध्ये राखी पौर्णिमा निमित्तानं ग्राहकांची गर्दी दिसून आली आहे. मात्र अर्ध्या तासाच्या पावसामुळे नाशिकच्या Dhumal point M G road या ठिकाणी पाणी वाढल्यामुळे व्यापाऱ्यांना त्रास सहन करावा लागलाय. यावेळी येथील स्थानिक व्यापाऱ्यांशी संवाद साधलाय. यावेळी न्यूज वर्ल्ड मराठी वृत्तवाहिनीने संवाद साधलाय येथील स्थानिक व्यापाऱ्यांसोबत.
पावसाच्या पावसामध्ये ही परिस्थिती आहे तर काय पुढं काय होईल? रस्ते उंच झाले, त्याच्यामुळं पाणी जात नाही. जागोजागी ढापे खोलले, पण ते ढापे पण चोकअप झाले. साफसफाई नाही नाल्याची, त्याच्यामुळं पाणी चोकअप होतं, दुकानात पाणी जातं, मालाचं नुकसान होतं. याच्यावर करायला पाहिजे प्रशासन. सगळं झोपलेलं प्रशासन आहे, काही काम नाही करत. लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढण्यात यावा ही नम्र विनंती प्रशासनाला.
पहिली परिस्थिती अशी नव्हती. पहिले पहिले स्मार्ट सिटीच्या अगोदर पाणी पूर्ण वाहून जायचं, गर्दी एवढी नव्हती. पण आता स्मार्ट सिटीमुळे रस्त्याचं काम तर झालेलंच नाही आहे, पण पाणी जास्त साचतं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो ग्राहकांना पण आणि व्यापारी लोकांना पण.
माझं नाव करण गणेश सोनवणे. आता तुम्ही माझ्या मागं बघू शकता, सतत दोन तास झाला पाऊस चालू आहे. पावसामुळे पाणी साचलेलं आहे पूर्ण. सरकारने किंवा प्रशासनाने हे सगळे रस्ते व्यवस्था जे बांधलेले आहे याच्याकडे लक्ष दिले पाहिजे. गटारी तुंबतात, त्याच्याकडे सगळं लक्ष दिलं पाहिजे सरकारने. अन्यथा पुण्यासारखी परिस्थिती यायला नाशकात वेळ लागणार नाही. बाजारपेठेच्या लोकांना याचा भरपूर त्रास होतोय. हे सगळे प्रशासनाने लक्ष देऊन काम केले पाहिजे.
न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.